नमस्कार. पंकजच्या पहिल्या गर्लफ्रेंडने पंकजच्या वडिलांचे म्हणजेच सुधाकर यांचे साधारण 35 एक लाख रुपये लंपास केलेले असतात. लंपास केलेले पैसे अजूनही पंकजने सत्यासमोर परत दिलेले नसतात. त्यामुळे सत्या पंकजला म्हणत असतो, काय रे फुसक्या, आणखी किती वेळ वाट बघायची त्या 35 लाख रुपयांची? कधी परत करणार आहेस बापाचे 35 लाख रुपये? त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, ए ए सत्या, काय रे तुझं काय चाललंय आणि काय गरज काय तुला सारखं सारखं मला टोकायची? ते माझ्या पप्पांचे पैसे आहेत ना ते, आणि मी बघून घेईन. त्यावर सत्या म्हणत असतो, विसरतोयस का, तो माझा देखील बाप आहे आणि त्याच्या कमाईचे, त्याच्या मेहनतीचे पैसे जर तू असेच वाया दवडणार असशील तर ते मला चालणार नाही. त्यावर लगेचच आता पंकज सत्यासमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, तूच सांग, तूच सांग मी काय करू? ती तर गेली पळून पैसे घेऊन, कुठे शोधू तिला? त्यावर सत्याच्या डोक्यात एक कल्पना आलेली असते. सत्या स्वतःशी बोलत असतो, या फुसक्याकडं ते पैसे सारखे सारखे मागण्यापेक्षा त्या पंकजच्या गर्लफ्रेंडलाच शोधलं तर डिरेक्टली पैसे मिळवता येतील. अशातच आता सत्या काहीतरी विचार करतोय हे पंकजच्या लक्षात आलेलं असतं. पंकज म्हणत असतो, काय रे सत्या, काय काय विचार करतोयस मला पण सांग. त्यावर पंकजला सत्या म्हणत असतो, तू त्या गर्लफ्रेंडला 35 लाख the less confirm ना, का तूच कुठेतरी लुबाडून ठेवलेस? त्यावर पंकज म्हणत असतो, अरे दिले यार, कोणाची शपथ खाऊ सांग. त्यावर सत्या म्हणत असतो, मग तर आता तिचा शोध मी घेतो. तिचा शोध घेतला तर 35 लाख रुपये सहज मिळू शकतात. अशातच आता पंकज म्हणत असतो, पण तेवढं सोपं आहे का ते? त्यावर सत्या म्हणत असतो, अरे शोधलं तर देवसुद्धा सापडतो. ही तर तुझी ती बंडल गर्लफ्रेंड आहे ना, तिला तर मी येऊ शोधून काढीन. आणि अशातच आता थेट सत्या आपल्या बेडरूममध्ये जातो. पंकज स्वतःशी बोलत असतो, काय जबरदस्त आयडिया आहे सत्याच्या डोक्यामध्ये. ही आयडिया माझ्या डोक्यामध्ये का नाही आली? या नालायकेला शोधायसाठी आता जंग जंग पछाडावं लागलं तरी मी पछाडीन, शोधून काढणारच या नालायकेला. आणि अशातच आता पंकज आपल्या बेडरूममध्ये जातो. इकडे आपण पाहतोय सत्या मीराला म्हणत असतो, धुमकेतू, एका कामामध्ये मला तुझी साथ हवी आहे. त्यावर मीरा म्हणत असते, अहो साथ हवी आहे काय बोलताय तुम्ही? साथ देणार तुम्हाला, बोला काय काम आहे. सत्याने सांकेतिक भाषेमध्ये मीराला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितल्यावर मीरा म्हणत असते, अहो पण तिला शोधणं तितकंसं सोपं नाही आहे, कारण त्या मुलीचा आपल्याकडे फोटोसुद्धा नाही आहे, फक्त नाव असून कसं चालेल? त्यावर सत्या म्हणत असतो, हे पण खरं आहे, थांब याच्यावर सुद्धा काहीतरी तोडगा काढूया. आणि अशातच आता पंकज स्वतःच्या बेडरूममध्ये गेलेला असतो. समोरच त्याची बायको देविका बसलेली असते. देविका पंकजला पाहते आणि बोलते, काय रे पंकज, तुझा चेहरा का पडलाय? त्यावर पंकज म्हणत असतो, चेहरा पडला नाहीये तर मी आतून आनंदित आहे, पण थोडा कन्फ्यूज देखील आहे. त्यावर देविका म्हणत असते, काय झालंय? त्यावर पंकज म्हणत असतो, तुला तर माहिती आहे ना, माझी ती आधीची गर्लफ्रेंड जिने मला फसवलं आणि माझ्याकडून पप्पांचे 35 लाख रुपये घेऊन पळून गेली. त्यावर देविका म्हणत असते, हो ना, माहिती आहे मला, पण आता तिचं मध्येच काय? त्यावर पंकज म्हणत असतो, त्या पैशांचा विषय पुन्हा एकदा सत्याने आता माझ्यासमोर काढला होता आणि त्यातच त्याला ही युक्ती सुचली की ते पैसे पळून नेणाऱ्या मुलीलाच डायरेक्ट शोधलं तर. त्यावर देविका म्हणत असते, पंकज तुझ्या काही लक्षात येत आहे का? म्हणजे सत्या जर त्या मुलीपर्यंत पोहोचला तर 35 लाख रुपये सत्या स्वतःकडे ठेवेल. पंकज, आपल्यालाच काहीतरी करायला हवं. त्यावर पंकज म्हणत असतो, तेच तर, एक सांगू का तुला देविका, सत्या त्या मुलीपर्यंत शोधणं तितकंसं सोपं नाहीये, कारण त्या मुलीची इत्याभूत माहिती मला आहे. दिसते कशी, नाव काय, कुठे राहायची, कुठे काम करायची. त्यावर देविका म्हणत असते, पंकज हे सगळं खरं असलं ना तरी यातल्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट पंकज म्हणत असतो, कोणत्या? त्यावर देविका म्हणत असते, तिचं नाव तर तेच राहील, तिचा फोटोही तोच राहील, पण ती कुठे काम करायची आणि कुठे राहायची हे तिने बदललं असेल तर? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी तरी पण त्या सत्यापेक्षा आपल्याकडे दोन गोष्टींचा प्लस पॉईंट आहे, तिचा फोटो आणि तिचं नाव. त्यावर देविका म्हणत असते, मग वाट कसली पाहतोयस, चल आपण तिचा शोध घेऊया. आणि अशातच आता पंकज आणि देविका त्या पळून गेलेल्या गर्लफ्रेंडचा शोध घेणार असतात. इकडे आपण पाहतोय आता सत्याला थेट मीरा म्हणत असते, मी काय म्हणते, आपल्याला जर त्या मुलीचा शोध घ्यायचा असेल ना तर निदान तिचा एक फोटो तरी आपल्याकडे हवा आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, हे घे, हा फोटो एका मुलीचा आहे, या मुलीच्या फोटोवरून आपल्याला त्या मुलीचा फोटो मिळवायचा आहे. त्यावर मीरा म्हणत असते, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे मला नाही समजलं, जरा उलगडून सांगा.
सत्याने सांकेतिक भाषेमध्ये मीराला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते. अशातच आता मीरा म्हणत असते, वाह वाह, खरंच तुम्ही तर प्रायव्हेट डिटेक्टिव्ह व्हायला हवा होतं. त्यावर सत्या म्हणत असतो, काय काय म्हणालीस तू? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, नंतर सांगते समजावून, आधी तुम्ही सांगितलेलं काम करते. त्यावर सत्या म्हणत असतो, वय वय. आणि अशातच आता थेट सत्याने दिलेला एका मुलीचा फोटो घेऊन मीरा देविकाच्या बेडरूममध्ये गेलेली असते. त्यावेळेला पंकज त्या बेडरूममध्ये नसतो. देविकाला मीरा म्हणत असते, काय ग ए देविका, मी काय म्हणते, यांनी आणि मी आम्ही दोघांनी मिळून ठरवलंय पंकजच्या पहिल्या गर्लफ्रेंडचा शोध घ्यायचा. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, ए मीरा, तुला काय ते खूप सोपं वाटतं का? त्यावर आता मीरा म्हणत असते, सोपं आणि बिपं ते महत्त्वाचं नाही आहे, शोध घेणार म्हणजे घेणार. त्यावर देविका म्हणत असते, अगं पण त्या मुलीचा शोध घेण्यासाठी तुमच्याकडे तिचं नाव, तिचा फोटो काहीतरी असणं गरजेचं आहे ना. त्यावर देविकाला मीरा म्हणत असते, अगं कोण म्हणालं आमच्याकडे तिचा फोटो नाही, हा बघ आमच्याकडे आहे तिचा फोटो. आणि लगेचच आता मीराने स्वतःच्या हातातील एका मुलीचा फोटो देविकाला दाखवलेला असतो. देविका तो फोटो पाहते आणि म्हणत असते, मीरा काय डोक्यावर पडलीस तू? अगं ही ती मुलगी नाहीच आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका त्या मुलीला तू समोरून पाहिलंयस का? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, नाही, पण पंकजने मला त्या मुलीचा खरा फोटो दाखवलाय, ती मुलगी वेगळीच आहे. त्यावर मीरा म्हणत असते, नाही देविका, ती मुलगी हीच आहे. त्यावर आता थेट या दोघांमध्ये शाब्दिक वार सुरू असतो. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका तुला असं म्हणायचंय का माझ्या हातातील फोटो त्या मुलीचा नाही आहे? त्यावर देविका म्हणत असते, हो, तुझ्या हातातील फोटो त्या मुलीचा नाहीच आहे, खरं तर पंकजच्या पर्सनल बॅगेमध्ये तो फोटो आहे. त्यावर मीरा म्हणत असते, बघूया. आणि अशातच देविकाने पंकजच्या पर्सनल बॅगेतून तो फोटो काढलेला असतो आणि मीराला दाखवलेला असतो. मीरा लगेचच तो फोटो आपल्या हातात घेत म्हणते, देविका हेच तर हवं होतं मला, म्हणजे पंकजची गर्लफ्रेंड कशी दिसत होती हे तर आम्हाला माहीतच नव्हतं, आता तू दिलेला फोटो हाच आमचा सबळ पुरावा आहे आणि याच फोटोच्या आधारावर आम्ही पंकजच्या गर्लफ्रेंडपर्यंत पोहोचणार आहोत. देविका चांगलीच आता गोचीत अडकलेली असते, कारण तो फोटो आता मीराच्या हातात असतो आणि मीरा लगेचच त्या बेडरूममधून बाहेर पडत थेट सत्याकडे आलेली असते. सत्याच्या हातात तो फोटो देत मीरा म्हणत असते, तुम्ही दिलेलं काम मी अगदी चोख पार पाडलंय, त्यावर सत्या म्हणत असतो, एक नंबर धूमकेतू, एक नंबर. पण एक काम कर, आता हा फोटो स्वतःच्या मोबाईलमध्ये कॅप्चर कर. काय ना, आपल्याकडे दोन्ही मोबाईलमध्ये फोटो पाहिजेत आणि हा फोटो देऊन टाक त्या चपळगंगेला परत. त्यावर लगेचच आता मीराने तसंच केलेलं असतं. इकडे पंकज कुठून तरी बाहेरून घरात आलेला असतो आणि त्याला जेव्हा कळतं की देविकाने तो फोटो मीराच्या हातात दिला आहे, त्यावेळेला पंकज देविकावर चिडतो. पंकज म्हणत असतो, तुझं डोकं ठिकाणावर आहे की नाही? काय केलंस तू हे? त्यांच्याकडे एकही पुरावा नव्हता माझ्या पहिल्या गर्लफ्रेंडकडे पोहोचण्यासाठी, पण तू त्यांना सबळ पुरावा दिलास. त्यावर देविका म्हणत असते, जाऊ दे, त्या मीराने मला चांगलंच बोलण्यात गंडवलं. इकडे आपण पाहतोय आता सत्या आणि मीरा हे दोघं त्या फोटोच्या आधारावर इकडे तिकडे त्या मुलीला शोधण्याचा प्रयत्न करत असतात आणि इकडे पंकज आणि देविकाही वेळ न दवडता त्या मुलीला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. पंकज नेमका त्या ठिकाणी पोहोचलेला असतो जिथे ही आधी चाळीमध्ये राहायची आणि अशातच आता त्या चाळीतून त्या मुलीने घर सोडलेलं असतं. त्यामुळे पंकजला फार काही तिच्याबद्दल जाणून घेता येत नसतं. पण सत्या आणि मीराने एका ओळखीच्या व्यक्तीच्या मदतीने त्या मुलीपर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं असतं. ती मुलगी आता एका ऑर्केस्ट्रामध्ये काम करत असते. अचानकपणे त्या मुलीसमोर आता मीरा गेल्यामुळे ती मुलगी गोंधळते. ती मुलगी म्हणत असते, कोण ग तू आणि अशी अचानकपणे माझा हात का धरलायस? त्यावेळेला मीरा म्हणत असते, तू साधारण 2 वर्षापूर्वी जो काही गोंधळ घालून ठेवलायस ना, त्या संदर्भात तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर पंकजची गर्लफ्रेंड म्हणत असते, अगं पण काय संबंध, मी तुला ओळखत नाही आणि तू मला कशी काय ओळखते ग? त्यावर मीरा म्हणत असते, 35 लाख रुपये घेऊन पळालीस ना तू, तो माझा दीर आहे पंकज, पंकज सुधाकर गायकवाड, आणि सुधाकर गायकवाड यांचे ते पैसे आहेत आणि ते पैसे तुला आत्ताच्या आत्ता परत करायचे आहेत. त्यावेळेला ती मुलगी म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? मी कोणा सुधाकर फुधाकरला ओळखत नाही आणि कोण हा पंकज, माझा कोणीही बॉयफ्रेंड नाहीये. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, खोटं बोलतेस तू, तुला काय वाटलं ज्या ठिकाणी आधी तू राहायचीस तिथून घर सोडलंस आणि दुसरीकडे राहायला गेलीस तर लोक तुला ओळखणार नाहीत का? बघ, हाच फोटो तुझा आहे ना. त्यावर मात्र आता ती मुलगी मीराच्या मोबाईलमध्ये स्वतःचा फोटो पाहते आणि लगेचच एकदम स्तब्ध होते. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय खुल्ली ना पोल, कळलं ना, आमच्याकडे तुझा डेटा आहे. आणि अशातच आता ती मुलगी मीराला लपटून तिथून पळत असते. अशातच आता सत्या त्या मुलीसमोर आलेला असतो आणि सत्या म्हणत असतो, हे बघ, बाई माणूस आहेस म्हणून तुला हात लावू शकत नाही, पण याचा अर्थ हा नाही की तुला सोडून देईन. लक्षात ठेव, पळण्याचा प्रयत्न केलास ना तर तुझ्या गुडघ्यावर असा दांडुका फेकून मारीन ना, तो गुडघ्याची वाटी कायमची बाद होईल आणि मग चालणं काय, उठ बस करायला पण आधार घ्यावा लागेल. हे वाक्य ऐकल्यावर ती मुलगी जागच्या जागी उभी राहते. अशातच आपण पाहतोय तिथे अचानकपणे पंकज आणि देविका सुद्धा पोचलेले असतात. अशातच आता थेट देविका लगेचच आता पंकजला म्हणत असते, पंकज पंकज तीच मुलगी आहे ना, बघ बघ. त्यावर पंकज म्हणत असतो, हो बेबी हीच मुलगी आहे. आणि अशातच आता थेट पंकज त्या आपल्या आधीच्या गर्लफ्रेंडला आवाज देतो, पण ती गर्लफ्रेंड पंकजला ओळख दाखवतच नसते. पंकज म्हणत असतो, असं काय करतेस तू, माझ्याकडून ते 35 लाख रुपये घेऊन लंपास झालीस. त्यावर ती मुलगी म्हणत असते, डोकं फिरले का तुझं, मी तर तुला ओळखतच नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, ए देविका, ए मीरा, ए सत्या, हीच ती मुलगी जिने आपल्या बापाचे 35 लाख रुपये घेऊन पळून गेली आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, पण पंकज ही तर तुला ओळखतच नाहीये, तुझ्याकडे एखादा तरी पुरावा असेल ना की खरंच तू हिला 35 लाख रुपये दिले असल्याचा. त्यावर पंकज म्हणत असतो, पुरावा काय पुरावा, ही त्यावेळेला माझ्याकडून जे काय असायचं ते सगळं लुबाडून घ्यायची. आणि ज्या दिवशी हिला कळलं की पप्पांचे 35 लाख रुपये घरात आले आहेत, त्यावेळेला हिने मला आपल्या जाळ्यात आणखी ओढलं आणि 35 लाख रुपयाचा झोल करून घेतला. त्यावर मात्र आता ती मुलगी म्हणत असते, खरंच खरंच सांगते, याने मला 35 लाख रुपये दिले नाही आहेत. अशातच आपण पाहतोय आता सत्या पंकजला म्हणत असतो, खरं खरं सांग, the less की नाही the less? त्यावर पंकज म्हणत असतो, अरे सत्या, कोणाची शपथ खाऊ मी, हिला दिले मी 35 लाख. त्यावर सत्या म्हणत असतो, ठीक आहे, हा माझा भाऊ पंकज म्हणतोय की याने तुला 35 लाख दिले आणि तू घेऊन पळून गेलीस, पण तू कबूल करत नाहीयेस ना, आता तर याचा छडा मीच लावतो. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, काय सत्या काय करणार आहेस तू? त्यावर सत्या म्हणत असतो, आता तर मला थेट पोलिसांनाच बोलवावं लागेल. त्यावर मात्र आता ती मुलगी प्रचंड घाबरते. ती स्वतःशी बोलत असते, बाप रे, या दाढीवाल्या सत्याने जर पोलिसांना बोलवलं आणि पोलिसांनी जर माझी उलट तपासणी केली आणि त्यात त्यांना जर कळलं की मीच दोषी आहे, तर निश्चितच काही वर्ष मला तुरुंगवास भोगावा लागेल, माझ्या मग लाईफचं काय, असा विचार ती मुलगी करत असते. ती मुलगी घाबरली आहे हे स्पष्टपणे आता मीराच्या लक्षात आलेलं असतं. लगेचच मीरा म्हणत असते, अहो बरोबर बोलताय तुम्ही, आपण ना पोलिसांनाच बोलूया, पोलीसच या मुलीला चांगले दंडुके मारून हिच्याकडनं सत्य वधवून घेतील. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो हो सत्या, बरोबर आहे तुझं, आपण पोलिसांनाच बोलूया. या माझ्या पहिल्या गर्लफ्रेंडला खूपच माज आलाय, माझा एकतर खूप तिने वापर केला आणि त्यात तिने आपल्या बापाचे पैसे लुबाडलेत. त्यावर ती मुलगी म्हणत असते, नको नको, पोलिसांना नका बोलवू, हवं तर मी तुम्हाला खरं खरं काय ते सांगते. पंकजकडनं घेतलेले 35 लाख रुपये माझ्याकडनं खर्च झालेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट पंकज म्हणत असतो, पाहिलं ना पाहिलं ना, म्हणजे मी खोटं बोलत नव्हतो, हिने माझ्याकडनं 35 लाख रुपये घेतलेत. त्यावरती मुलगी म्हणत असते, हो पण आता करायचं काय, माझ्याकडे ते पैसे नाही आहेत. त्यावर सत्या म्हणत असतो, ते काय आम्हाला माहिती नाही, तुला 35 लाख रुपये देणं भाग आहे, तू कुठे खर्च केलेस ग, ते काय 35 रुपये आहेत का, लगेचच खर्च केले, सांग लवकर काय केलंस त्या 35 लाख रुपयांचं. त्यावर मात्र आता ती जी मुलगी असते ती म्हणत असते, मी नाही सांगू शकत. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, सत्या खरं तर हिच्यावर विश्वास ठेवू नको, हिने माझा खूप मोठा विश्वासघात केलाय. त्यावर लगेचच आता सत्याला थेट मागचा पुढचा विचार न करता पंकजने जे काही सांगितलेलं असतं ते एकदम वेगळं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे.